वेफर्स वर्षभर पांढरे शुभ्र राहतात, पिवळे किंवा काळे पडत नाहीत. माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. मी आग्रा बटाटा सात किलो घेतलेला आहे. मोठ्या आकाराचा बटाटा घेतला आहे. मोठ्या आकाराचा बटाटा घेतल्यामुळे खूप छान आणि एकसारखे वेफर्स होतात. शक्यतो रात्रीच वेफर्सची सर्व तयारी करून घेणे. बटाटे रात्री स्वच्छ धुवून सर्व बटाट्याची साल काढून पाण्यात घालणे. नंतर स्लाईसच्या किसणीने सर्व बटाटे स्लाईस पाण्यातच करून घेणे आणि तीन ते चार वेळा भरपूर पाण्याने धुवून घेणे, म्हणजे सर्व स्टार्च निघून जाणार आहे आणि वेफर्स पांढरे होणार आहेत. धुतल्यानंतर भरपूर पाणी घालून चिंचुक्या इतका तुरटीचा खडा घालून वेफर्स रात्रभर पाण्यात ठेवणे. सकाळी एकीकडे पाणी ठेवून त्यामध्ये तुरटीचा चिंचुक्या इतका खडा घालून त्यामध्ये मीठ घालून पाण्याला उकळी आली की त्यामध्ये निथळून घेऊन हे वेफर्स त्यामध्ये घालून ढवळून झाकण ठेवणे आणि दहा ते बारा मिनिट वाफवून घेणे. चाळणीत काढायचे आणि एक एक करून सर्व वेफर्स पसरून घेणे. उन्हामध्ये तीन ते चार तासात वाळतात आणि मिठाचे प्रमाण कमीच ठेवा, सुकल्यानंतर जास्त.